जगामध्ये ज्या ठिकाणी अध्यात्माच्या ज्ञानासोबत शक्ती आणि भक्ती आहे त्या ठिकाणी समाजाचा खरा विकास होईल, असे भावनिक उद्गार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. गंगापूर तालुक्यातील श्री क्षेत्र गवळी शिवरा या ठिकाणी आयोजित श्री सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज 170 अखंड हरिनाम सप्ताह सांगता कार्यक्रमात ते बोलत होते. भक्तीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं आपली मानवता जिवंत आहे. या भक्तीच्या माध्यमातून अनेक घटक एकत्र येऊन अखंड हरिनामाच्या सप्ताहात रूपांतर झालंय. या सप्ताहाचे प्रमुख गंगागिरीजी महाराज तसेच रामगिरीजी महाराज यांच्यामुळे आपल्याला एक नवी उमेद मिळते, असं मुख्यमंत्री पुढे बोलताना म्हणाले. गंगागिरी महाराजांच्या सरला या बेटाच्या विकासासाठीच्या प्रस्तावाचा केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून प्रस्तावाच्या मंजुरीसाठी मी स्वतः प्रयत्न करेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. या सप्ताहामध्ये प्रसादाच्या स्वरूपात 10 लाख भक्तांना बुंदीचे लाडू 8 मिनिटांमध्ये वाटण्याचा आणि एकाच वेळी 10 लाख भक्तांनी एकत्र येऊन सत्संगात सहभागी होण्याचा असे दोन जागतिक विक्रम यावेळी घडलेत. या विक्रमाचं प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महंत रामगिरी महाराजांना यावेळी प्रदान करण्यात आलं. या हरिनाम सप्ताहासाठी 7 दिवसांमध्ये राज्यातून जवळपास 25 ते 30 लाख भक्त येऊन गेले असून आज सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमाला 10 लाख भक्तगण येथे उपस्थित असल्याचं आमदार तथा आयोजन समितीचे अध्यक्ष प्रशांत बंब यांनी सांगितले. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, राज्याचे जलसंधारण आणि राज्य शिष्टाचार मंत्री राम शिंदे, औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा देवयानी डोणगावकर, अहमदनगरच्या जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, महापौर भगवान गडामुळे, महंत रामगिरी महाराज, महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज, महंत नारायणगिरी महाराज, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार तथा आयोजन समितीचे अध्यक्ष प्रशांत बंब, आमदार सुभाष झांबड, आमदार बाळासाहेब मुरकुटे, आमदार मोनिकाताई राजळे, विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, जिल्हाधिकारी नवलकिशोर राम, मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर राजे अर्दड आदी मान्यवरांची उपस्थिती होती.